सध्या मला बघायला गेलं तर ह्या इथे दोन्ही पक्षांमध्ये जबरदस्त हे आहे. Anil Kokil पण आहेत आणि किरण तावडेमध्ये, आणि दोन्ही सेनेचेच पक्ष प्रतिनिधी आहेत.
आता इथे पक्ष आहे ना, इथं शिवसेनेची जागा आहे, हा, समजलं का? अं, किरण तावडे आहे ना, किरण तावडे तो एवढा कट्टर आणि हे आहे ना की तो हा मुंबईचा आपला या लालबागचा विकास करू शकेल.
ते बराबर पोलीस येऊन फाईन मारतात. पोलीस स्वतःच्या मनाने फाईन मारत नाही, त्यांना कुठून तरी वरतूनच ऑर्डर आहे तेव्हाच ते फाईन मारतात. एक पाचशे आणि सहाशे पोलीस ऐकत नाही, बाराशे रुपये फाईन आहे.
मुंबईचं डेव्हलपमेंट झालं पण सांगायच्या दर्जाचं झालेलं नाहीये.
ते जे फेकू तडीपार इथे जे हे करतात त्यांचं आता अति झालं आहे, त्यांची शंभरी भरत आली आहे आणि त्यामुळे आता जो स्थानिक भूमिपुत्र आहे तो त्यांच्या अगेन्स्टमध्ये चिडून.
मुंबई म्हटलं म्हणजे लालबाग परळ तर आलंच. महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने लालबागच्या या ज्येष्ठ कट्ट्यावर, ज्येष्ठ नागरिक कट्ट्यावर आपण भेटूयात ज्येष्ठ नागरिकांना. काय वाटतं या ज्येष्ठ मतदारांना जाणून घेऊयात.
निवडणुकीचे वारे कोणत्या पक्षाच्या दिशेने वाहत आहेत?
सध्या मला बघायला गेलं तर ह्या इथे दोन्ही पक्षांमध्ये जबरदस्त हे आहे. Anil Kokil पण आहेत आणि किरण तावडेमध्ये, आणि दोन्ही सेनेचेच पक्ष प्रतिनिधी आहेत. आणि तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी पक्ष चेंज केलेला आहे. ते Eknath Shinde साहेबांच्या एक पक्षामध्ये गेले आहेत. आणि वार्ड क्रमांक दोनशे तीनमध्ये भारती पेडणेकर जरा टॉप लेवलला, कारण अजून ह्यांची काही प्रतिक्रिया सांगितलेली समजली नाही आहे भालेकर मॅडमची.
पण मग ह्या सगळ्या भूतकाळाच्या राजकारणाला लक्षात घेता असं नाही वाटत का की फक्त मतदाराचा वापर करा आणि फेकून द्या?
मतदानाचा वापर करणं फेकून द्यायचं नाही, मतदान पण तेवढी आपली ताकद दाखवायला पाहिजे. तुम्ही जशी मतदान मत मतदानासाठी हक्काने येता, तसं कामगार म्हणजे वर हे जी आपले तुमच्या बरोबर राहतात असतात त्यांची पण तुम्ही हे केलं पाहिजे ना, बाबा त्यांची कामं असतील का असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही धावणं पण गरजेचं आहे ना. इथं मतदानासाठी तुम्ही धावू नका. मत मत कसं आहे, एकदा मतदान झालं निवडून आले की कोण कोणाला विचारत नाही, जो तो आपल्याचेच असतात. आपण तिथे गेलो बाबा आमची ही एक कामं आहेत ती कामं आहेत, त्यांची उत्तरं नसतात.
का बरं नसतात? मग काय वाटतं आतापर्यंतचा जो विकास झाला, विकास केला तो
कोणी केला योग विकास कोणी केला? आता उबाठा म्हणजे एक साधारण उबाठा मराठी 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 म्हणून सांगतात ना, मग मराठी माणसं आहेत कुठे इथे? ह्या एरियातली मराठी माणसं गेली कुठे? जी शंभर टक्क्यापैकी साठ टक्के माणसं ठाण्याच्या पुढे का राहायला गेली? इथे चाळीस टक्के माणसं आहेत, का सगळी गुजराती मारवाडी भरली गेली इथे?
मराठी माणसासाठी तुम्ही झटताय ना, मग आता मराठी माणसं राहिलीच कुठे? मराठी माणसांसाठी तुम्ही विचार कधी केलात का? मराठी माणसांचा तुम्ही कधी वापर करून घेतलात का? फक्त वापर करून घेतलाय, त्यांचा त्यांच्या पाठी कोण धावलेलं नाही.
मग मराठी माणसांचा वाली कोण?
वाली कोण आता? सगळे तसे, सगळे एकाच माळ्याचे मणी आहे, वाली कोण नाही. मराठी माणसांनी नोकरी करायची आणि आपला पोट भरायचा आणि घर सांभाळायचा, बस, बाकी कोण नाही.
मराठी माणसाला ठाकरेंनीच घालवलं असा आरोप त्यांच्यावर केला गेला.
अशा बहुतेकांच्या तोंडी तेच आहे, बहुतेकाच्या तोंडी तोच विषय आहे. आता मी आम्ही बोललो असं काय नाही, प्रत्येक माणसाशी तुम्ही बोललात ते तुम्हाला तेच सांगणार. आणि आता म्हणतात मराठी माणसासाठी आम्ही धावतोय, मराठी माणसं करतो. मराठी माणसं शिल्लक राहिली तर तुम्ही धावणार ना, आणि मराठी माणूस तुमच्या वाटी धावणार.
हाती द्याल.
स्थानिक माणसाच्या हाती देणार, बाकी कोणाचे नाही. परप्रांतीयांना आता अजिबातच द्यायचं नाही, समजलं. पण ज्यांनी ह्या मुंबईची वाट लावली, गिरणी कामगारांची यांनी वाट लावली, त्यांना धडा हा शिकवलाच पाहिजे.
मुंबई कोणी सुधरवली म्हणजे मुंबईचा विकास कोणी केला?
कुणी केला म्हणजे स्थानिक लोकांनीच केला इथल्या, बाकी कोण नाही केला.
अहो, आमचे एकशे पाच हुतात्मे गेले आहेत तिथे.
एकशे पाच हुतात्मे इथले कोणाचे गेलेत?
हा, आमचे गेले आहेत गुजरात्यांचे नाही.
मराठी माणसाचेच गेलेत, बाकी दुसऱ्यांचे नाही कोणाचे गेलेत त्यांनी.
मुंबई मेरी जान म्हणत परप्रांतीयांनी मुंबईकरांची जागा घेतली असं वाटतंय.
हो, केव्हाही घेतले, ते कॅप्चरच करायचा प्रयत्न करतायत.
मुंबईतला मरा मुंबईतला मराठी माणूस कोणासोबत आहे?
मुंबई ज्यांनी मराठी माणसाची प्रगती केली त्याच्यासोबतच आहे.
खरं तर दोघं ठाकरे बंधू एकत्र आलेत, त्याचा परिणाम या निवडणुकीत जाणवेल का?
नक्की होणार, नक्की जाणार वोटिंगच्या पद्धतीने.
कशा पद्धती? शेवटच्या दिवशी मतदार कुठला मुद्दा घेऊन मतदान करणार आहे मुंबईचा?
जे जे त्या ज्या स्थानिक लोक जे डेव्हलपमेंट करेल आणि स्थानिकच असेल त्यालाच मतदान करणार.
आणि जो आपला
मुंबईच्या जाहीरनाम्यात मुंबईकरांना काय हवंय?
डेव्हलपमेंट पाहिजे, इथल्या मुंबईचं डेव्हलपमेंट पाहिजे.
कशा पद्धतीने डेव्हलप झाली पाहिजे? तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही एवढ्या निवडणुका पाहिल्या आहेत, तर या या वेळची निवडणूक आणि तुम्ही पाहिलेली आधीची निवडणूक काय फरक जाणवतो?
पुष्कळ फरक आहे.
काय फरक?
काय फरक सांगणार?
पूर्वीच्या निवडणुका कशा असायच्या?
पूर्वीच्या निवडणुका अशा जातीपातीचं हे सांगून निवडणुका होत नव्हत्या.
मोठे वाटप नव्हतं.
खोटे खोटं काहीतरी कोणाबद्दल काहीतरी सांगायचं असलं काही नव्हतं. आता व्यवस्थित निवड आता ही निवडणूक आहे, ते काहीतरी दुसऱ्याबद्दल काहीतरी वाईट सांगायचं आणि मत मिळवायचा प्रयत्न करतात.
खरं तर संतोष धुरींनी मनसे सोडली आहे आणि त्यांनी आरोप सुद्धा केलाय की शिवसेनेला सरेंडर केलं मनसेनी, Raj Thackeray.
ते त्याचं ते त्याचं मत आहे, संतोष धुरीचं मत आहे. आता बाकीच्या मनसेवाल्यांचं मत नाहीये. संतोष धुरीचं स्वतंत्र त्याचं वैयक्तिक मत आहे, समजलं का?
पण एवढे अ, Raj Thackeray ंचे एवढे निकटवर्तीय मानले जाणारे जर अ, भाजपमध्ये प्रवेश करतायत तर या राजकारणाकडे बघताना काय काय सांगाल तुम्ही, काय वाटतं?
ते- त्याच्याबद्दल काय बोलणार? ते त्यांचं सेट, दोघे भाऊ एक ठिकाणी आले हे ही सगळ्यांना आनंदाची गोष्ट आहे.
हा, पण आपण कुठून आला?
मुंबईचे वारे, मुंबईचं ना Story dot com.
Story dot com. मुंबईचे वारे प्लॅटफॉर्मवर जो माणूस उभा आहे पहिल्यापासून तिथेच आहे, उपऱ्यांना इथे स्थान नाही आता. जे तुम्हाला वाटत असेल की बाहेरचे जे फेकू तडीपार इथे जे हे करतात त्यांचं आता अति झालं आहे, त्यांची शंभरी भरत आली आहे आणि त्यामुळे आता जो स्थानिक भूमिपुत्र आहे तो त्यांच्या अगेन्स्टमध्ये चिडून उठलेला आहे आणि त्यांना कायमचा धडा शिकवणार. आता स्थानिक पुत्रांचे सगळे वाली आहेत, पण काय केलं याच लोकांनी आपा भावाभावामध्ये अं, फूट पाडलेली आहे. त्याला एका बाजूला खेचलं, त्याला तिकडे खेचलं आणि अशामुळे काय केलं त्याने फायदा घेतला. पण ते सगळ्यांच्या आता भावांच्या पण लक्षात आलेलं आहे.
पण आता दोघं भाऊ एकत्र आले तर त्याचा काय परिणाम होईल?
परिणाम होतोय काय, रक्त पाण्या पाण्यावर किती तुम्ही दांडा मारा पाणी वेगळं होत नाही, ते केव्हा ना केव्हा तरी एकत्र होतं आणि ज्यावेळी एकत्र होतं त्यावेळी मोठा इतिहास घडतो आणि त्याचा परिणाम तुम्हाला आता पंधरा तारखेला दिसेलच.
मराठी, मुंबईतला मराठी माणूस कोणासोबत आहे?
मुराठी आम्ही स्थानिक बरोबर असणार हो भाई, भारतीयांचा काही भरोसा नाही आहे. हे तुम्ही त्यांचे गेम बघता ना, आता कोविडच्या मध्ये कसे डुकरासारखे लोळत होते, शाळा उघडा हे उघडा, म्हणजे कोविड आणखी पसरून दे. जो महाराष्ट्रात कोविड कंट्रोल केला होता तो आणखी वाढावा अशी त्यांची इच्छा होती. हे लोक नीच लबाड मेलेल्या माणसाच्या टाळूवर तर लोणी खाणारे आहेत, ह्यांना काही देशाचं काही देणं घेणं नाही आहे.
कोविडच्या काळात तर Uddhav Thackeray ंवर आरोप झालेत की ते स्वतःच घरात बसून होते.
हो, ते ते कारखाना ते कारण त्यांचे एक हे वेगवेगळ्या फळ्या उभ्या केल्या आहेत. एक त्यांची डुक्कर सेना आहे, एक घाशीराम कोतवाल सेना आहे. फक्त आरोप करायचा, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, म्हणजे लोकांना काहीतरी खरं वाटेल, पण तसं काही नाही आहे. प्रत्यक्षात हु हु जे डॉक्टरांचे जे हे आहेत जागतिक वर्ल्डची, त्याने यांना सर्टिफिकेट दिलेलं आहे, जगात चांगलं काम केलेलं आहे याने आहे. आणि ह्यांची जी जी राज्य होती गुजरात, युपी, तिकडे तडफडून रस्त्यावर माणसं मरत होती.
बरोबर बोलते BJP असं बोलते. आज दोन वर्ष रोड बंद आहे, गरीबाच्या पोटा पाण्याचा प्रश्न नाहीये का? तुम्ही तुमचं बघताय, ग- जनतेचं कोण बघणार? जनतेचं कोण बघणार? आज जनता उपाशी मरते, फक्त काय तुम्ही तुमचंच बघणार का? जनता उपाशी मरते हे तर दिसतंय ना त्यांना. आज कुठे बराबर पोलीस येऊन फाईन मारतात, पोलीस स्वतःच्या मनाने फाईन मारत नाही, त्यांना कुठून तरी वरतूनच ऑर्डर आहे तेव्हाच ते फाईन मारतात. एक पाचशे आणि सहाशे पोलीस ऐकत नाही, बाराशे रुपये फाईन आहे. धंदा कितीचा होतोय? दोन अडीचशे रुपयाचा. बाराशे रुपये आणणार कुठून? आणणार कुठून तुम्ही सांगा, विचार करा ना. BJP म्हणते बरोबर आहे, माणसं सगळी एकसारखीच आहेत ना, मराठी तुम्ही पण आहे मी पण आहे, मग काहीतरी जनतेचा विचार करा ना थोडाफार. तुम्ही तुमच्याच तांगड्या एकमेकांच्या वडत आहे, काय अर्थ आहे का त्या निवडणुकीला?
सगळं काय केलेलं आहे. आज आज ऐंशी वर्ष चालू आहे माझं, पण सगळ्या निवडणुकी बघितलेल्या आहेत.
काय फरक जाणवतो या निवडणुकीत?
जाम जाम फरक पडतो. पहिल्या पेट्या पेट्याचं का राजकारण नव्हतं, आता खोक्याचं राजकारण आहे. समज नुसतं पैसे द्या आणि बोलावा, ते यांची मेहनत कोण बघत नाही. समजलं का? मग हे खोक्याचं राजकारण चालू आहे, या राजकारण का अर्थ नाही.
लालबाग परळ मधले काय मुद्दे आहेत, म्हणजे विकास कसा झाला पाहिजे याचा?
अहो विकास तर ला लालबागला मराठी माणूस राहिलाच नाही. हे सगळे गुजराती मारवाडी हे ते सगळे घुसलेले आहेत आणि ते पण काय माहिती आहे की त्यांची चुकी नाही, त्यांची बोल त्यांची चुकी नाही, आपली चुकी आहे. कशी चुकी बोलाल ना तर तुम्ही तुम्हाला रुपयाला मी रुपयाला एक हे घेतो आणि त्याला मला दहा रुपये मिळत असतील समजा, तर मी जाणार कोणाला? दहा रुपयाला जाणार ना. ह्या मराठी माणसं अशी खाली गेलेली आहेत आणि सगळी गुजराती मारवाडी ह्या लोकांनी भरवलेले आहे.
पण मुंबईतल्या मराठी माणसाला ठाकरेंनीच घालवलं असा आरोप केला जातो.
नाही नाही, चुकीचं आहे, एकदम चुकीचं आहे. ठाकरे अजिबात आरोप केलं नाही, स्वतःहून गेले मराठी माणसं, स्वतःहून गेले, पैशासाठी गेले.
भाजपमध्ये प्रवेश केलाय आणि खणखणीतपणे सांगितलंय त्यांनी की मनसेने शिवसेनेला सरेंडर केला पक्ष. काय वाटतं?
मनसेने शिवसेनेला सरेंडर केला असं बोलताच येणार नाही, कारण मनसेचा जो हे आहे अं, मतदार आहे तो वेगळा आहे आणि शिवसेनेचा मतदार वेगळा आहे. आज ते दोघं जर एकत्र झालं चांगला रिझल्ट पण येऊ शकतो. पण जे काय आज तो याचा उद- उद- जे चाललाय, इलेक्शनच घ्यायचं नाही, इलेक्शनच हायजॅक करायचं, तो विषय खूप चुकीचा आहे.
बिनविरोध निवडणूक हा पर्याय काय कसा वाटतो?
नाही नाही, चुकीचा विषय आहे पूर्ण. आमचा हक्कच तुम्ही काढून घेतला आजच्या घडीला. आम्ही जर वोटिंगच नाही करणार तर काय तो उद्या उद्याला म्हणा मला की आम्ही बाबा तुम्हाला हेच नाही केलं, मतच नाही आम्हाला दिलेत तुम्ही, मी डायरेक्ट निवडून आलोय, हायजॅक केलाय, मग काय बोलणार तुम्ही? आमची लोकशाही संपली याच्यामध्ये. आज सत्तर आहेत, उद्या शंभर होतील.
लालबाग परळ हा परिसर मराठी माणसाचा, मराठी बहुल भाग.
हो. हो,
इकडे मुंबई मेरी जान म्हणत काय परप्रांतीयांनी वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करता असं वाटतंय?
नाही नाही होणार. इथला असा एक गोष्ट आहे लालबागची की सर्व मराठी लोक भांडतील, पक्षासाठी भांडतील, सगळ्यासाठी, पण ह्या विषयावर सगळे एक होतील. हे तरी मला अनुभव आहे आतापर्यंतचा. बिल्डिंग बरोबर मारामारी होतील, सगळे होतील, पण संध्याकाळी सगळे एक असणार, एवढं मी सांगू शकतो.
दोन भाऊ एकत्र आले,
छान केलंय, उलट छान झालंय, उलट आम्हालाही आनंद आहे. असं अशी गोष्ट व्हायलाच पाहिजे होती मागेच. ते काय भांडणी नव्हे घरातलं, परंतु दोन पक्ष करून त्याने आपले आपलं
ते दोघं भाऊ एकत्र आले, याचा परिणाम मतदानावर होईल का?
काय ते नक्की निश्चितच होणार.
मराठी माणूस कुणाला निवडून देणार?
मराठी माणूस आमच्या मराठी माणूस यांना देणार निवडून.
मुंबईचा विकास कोणी केला?
मुंबईचा विकास काय आहे आम्हाला तुम्हाला सांगाय नको आहे ना, असा Uddhav Thackeray यांचं काम आहे.
मुंबईचे वारे कुठल्या दिशेने वाहू लागले राजकारणात?
आता काही कन्फर्म सांगू शकत नाहीत.
का?
आता सगळं फोडाफोडीचं राजकारण चालू आहे. कोणाच्या पक्षाचे एका दिवसामध्ये बारा वाजता कुठे दुसरीकडे पक्षात जातात, तिसऱ्याकडे पक्षात जातात. सगळं पैशाचं राजकारण आहे. काही कोणाचं काही कन्फर्म सांगू शकत नाही. पहिले आम्हाला बरेच वर्ष आधी कन्फर्म कॉन्फिडन्स होता, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेच येणार निवडून, पण यावेळी काही कन्फर्म सांगू शकत नाही.
Shivsena अ, Shivsena आणि मनसे एकत्र आलं, म्हणजे बाळ अ, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले. हे दोघं भाऊ एकत्र आल्यानंतर मतदानावर काय परिणाम होईल का?
ऑफकोर्स होणार ना, मतदारवर मराठी माणसाचे मतं एकत्र होणार ना. जे मनसेचे उमेदवार आमच्या लालबागमध्ये उभे राहायचे, शिवसेनेचे वेगवेगळे मतं कट्स व्हायचे, ते आता सगळे मर्ज होऊन जाणार ना. खूप चांगला फरक पडणार ना. दोन भाऊ एकत्र आले, आम्हाला खूप आनंद आहे.
पण याला खूप उशीर झाला असं नाही वाटत?
नाही नाही, काय उशीर नाही झाला. सगळं ऑन टाईमवर चालू आहे. पाच वर्ष आधी झाले पाहिजे होते, पण ॲटलिस्ट ह्या वर्षी ह्या टाईमला तरी आले, खूप आनंदी आहो आम्ही.